आज आपण पारंपरिक पद्धतीने गुळांबा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. मी इथे तोतापुरी कैरी घेतलेली आहे. कैऱ्या एक तासभर थंड पाण्यात भिजत ठेवायच्या आहेत. नंतर कैऱ्या हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायच्या. धुवून घेतल्यानंतर स्वच्छ कॉटनच्या कापडाने या कैऱ्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. असं संपूर्ण कैऱ्या कोरड्या करून घेतल्यामुळे आपला गुळांबा वर्षभर टिकतो. इथे आता आपण सर्व कैऱ्यांची साल काढून घ्यायची आहे. या साल काढून घेतलेल्या कैऱ्या आता आपण किसणीने किसून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. किसणीच्या मोठ्या बाजूने कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. मोठ्या किसणीने किसून घेतल्यामुळं गुळांबा दिसायला खूप छान दिसतो. तुम्ही इथे पाहू शकता असा मोठा मोठा किस तयार होतो. गुळांबा तयार करण्यासाठी कोवळा आंबा वापरायचा नाही, असा कडक असलेलाच आंबा वापरायचा, नाहीतर गुळांबा वर्षभर टिकत नाही. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आंबा किसून झालेला आहे आणि कोयीचा भाग राहिला आहे. अशाच पद्धतीने सर्व आंबे किसून घ्यायचे. 1 किलो कैरीपासून याचा 0.75 किलो किस भरलेला आहे. आता 0.75 किलो कैरीच्या किसासाठी अर्धा किलो गूळ, पाव चमचा वेलची पूड घ्यायची आहे. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं. किसून घेतलेला कैरीचा किस घालायचा. हे सर्व 2 मिनिटं छान परतून घ्यायचं. 2 मिनिटं परतून घेतल्यामुळं कैरीतील ओलावा नाहीसा होतो. नंतर यामध्ये अर्धा किलो गूळ बारीक करून घालायचा आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. मी इथे गूळ आंब्यासाठी पांढऱ्या रंगाचा गूळ वापरला आहे. हा गूळ वापरल्यामुळे गूळ आंब्याचा कलर खूप चांगला येतो. तुम्ही नैसर्गिक गूळ वापरला तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही गूळ वापरू शकता. सुरुवातीला यातील गूळ विरघळल्यानंतर हे मिश्रण थोडं पातळ होतं. नंतर जसजसं हे शिजत जातं तसं हे मिश्रण घट्ट होतं. चिमूटभर मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण सतत हलवत राहायचं आणि 5 ते 7 मिनिटांनी असा कलर आल्यावर पाक तयार झाला आहे की नाही ते असं थोडंसं बोटावर घेऊन चेक करायचं. या स्टेपला आपल्याला हवा तसा पाक तयार झालेला नाही, म्हणून अजून 2 ते 3 मिनिटांनी परत चेक करायचं. त्याचबरोबर हे मिश्रण वरचेवर हलवत राहायचं. आता यामध्ये वेलची पूड घालायची. पुन्हा हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
आता हे थोडं पातळ वाटलं तर हे पूर्ण थंड झाल्यानंतर हे मिश्रण थोडंसं दाटसर होतं. परत चेक करायचं. तुम्ही पाहू शकता याला हलकीशी तार यायला लागली आहे. तरी गॅस बंद करायचा.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
तयार झाला आहे अगदी पारंपरिक असा कमी साहित्यात आणि चवीला अप्रतिम असा गुळांबा. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने गुळांबा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.